नमस्कार जय निसर्ग शेतकरी मित्रांनो, आपण सध्या आहोत शैलेश नर्सरी मलकापूर या ठिकाणी. शैलेश नर्सरीच्या युट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे. हे माझ्या मागे पाहताय हा सगळा केशर आंबा आहे. दोन वर्षाचं केशर आंब्याचं रोप इथे पाहू शकता माझ्या शेजारी आहे. जवळ आसपास साडेपाच ते सहा फुटाचं हे रोप आपण दोन वर्षाचं पाहू शकता. काठी लावलेली आहे, त्याला सपोर्ट दिलेला आहे आणि डबल बाट्यावरती असं बांधलेलं आहे. अशा प्रकारे पाहू शकता तुम्ही. डबल बाट्यावरती बांधल्याचा उपयोग काय, तर डबल बाट्यावरती बांधल्यामुळे मुळांची संख्या भरपूर असते आणि आपण जी काय वरून त्याला खतं देणार आहोत ती खतं चांगल्या प्रकारे अपटेक केली जातात, ती चांगल्या प्रकारे मुळांपासून उचलून झाडाच्या शेंड्यापर्यंत पोहोचवली जातात. त्याच्यासाठी आपल्याला मुळांची संख्या भरपूर पाहिजे असते आणि तीच मुळांची संख्या आपल्याला डबल बाट्याच्या रोपामध्ये भरपूर मिळते. तर अशा प्रकारचं हे केशर आंब्याचं दोन वर्षाचं रोप आहे. हे रोप नर्सरीतून घेऊन गेल्यापासून त्याची लागण कशी करायची, त्याचं संगोपन कसं करायचं किंवा त्याची काळजी कशी घ्यावी, इथून पासून आपण शेवटपर्यंत सगळी तुम्हाला माहिती देत असतोय. तसंच तुमच्याकडे कुठलाही प्रॉब्लेम आला, काही रोगराई काही येऊ दे, त्याच्यावरती तुम्ही तिथे बसून एक फोटो काढून आमच्या इथे कोपऱ्यात दिलेल्या नंबरवरती जर पाठवलं तर तुम्हाला त्याच्याबद्दलही पूर्णपणे माहिती दिली जाते. तुम्हाला कुठेही इथे उठून यायची गरज नाहीये, जाग्यावर बसल्या बसल्या तुम्हाला सगळी माहिती मिळणार आहे. त्याच्यासाठी हे रोप पाहू शकताय कशा पद्धतीने आहे आपल्याकडे. अशाच वेगवेगळ्या प्रकारची रोपं आपल्याकडे मिळतात आणि त्याच्यासाठीच तुम्ही आमच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला सगळी माहिती तुमच्यापर्यंत घर बसल्या मिळेल. तसेच आपल्या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण रोपांची काळजी कशी घ्यावी, त्यांना खतं कोणती द्यावी हे देखील इथून पुढे आपले व्हिडिओ येत राहणार आहेत. त्याच्यासाठी आम्ही वारंवार सांगत असतो की आमच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका म्हणून. आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील समजेल की अशा प्रकारचे केशर आंब्याचं रोप, दोन वर्षाचं रोप, नऊ बाय बाराच्या बॅग मधलं, पाच किलोच्या बॅग मधलं रोप हे कुठे मिळते. शैलेश नर्सरी ह्याच्यापेक्षा मोठी म्हणजे पाच वर्षापर्यंतची फळझाडं देण्यासाठी फेमस आहे महाराष्ट्रामध्ये. फळ लागलेली फळझाडं आपण देत असतोय. आणि पाऊस येत आहे, माझ्या मागे पाहू शकताय, त्या पावसामध्ये आपण हे शूट करत आहोत. आणि या श्रावण महिन्यामध्ये खरंच खूप चांगलं वातावरण असतं झाडांना वाढीसाठी. त्याच्यामुळे श्रावण महिन्यामध्ये लागण केलेली झाडं ही पंच्याण्णव ते शंभर टक्क्यापर्यंत जगून निघायचे चान्सेस असतात. त्याच्यासाठी तुम्ही आता ही लागण करू शकताय केशर आंब्याची. आता ह्याला फूट पाहू शकताय कशा पद्धतीने, इथे एक फांदी आलेली आहे आणि ही मेन फांदी जी आपली आहे, मेन झाड जे आहे हे इथे आहे आणि ह्याला ही इकडून फांदी निघालेली आहे. हे आपल्याला जर का हाय डेन्सिटी वरती किंवा अल्ट्रा डेन्सिटी वरती आपण लावणार असू तर हे रोप लावल्यानंतर आपल्याला इथे कुठेतरी ते कट करायला लागते, जेणेकरून ते फुटून इथून येईल आणि रोप पूर्ण डोलदार होईल किंवा रोपाची पूर्णपणे छत्री होईल. त्याच्यासाठी आपल्याला हे कटिंग करायला लागते रोप. आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करून सांगा व्हिडिओ कसा वाटला. अधिक माहितीसाठी खाली दिलेल्या नंबरवरती कॉल करा. धन्यवाद.